पा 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 पा.
चार्जिंगचं युनिटही बंद आहे.
Mobile ही आता गरज राहिलेली नसून ते एक व्यसन झालंय.
कुणी केलं स्टेटमेंट?
मी. तुझा नक्की प्रॉब्लेम काय सांगशील?
मी लग्नासाठी मुलगा बघायला आली. हसायला काय झालं?
हं?
लग्नासाठी काय मुलंच मुली बघू शकतात? मुली मुलगा बघू शकत नाही?
आजकालच्या मुली एक लग्न सोडून बाकी सगळ्यासाठी मुलं बघतात म्हणून विचारलं. एनिवेज, आवडला मुलगा?
सांगितलं ना भेटला नाही म्हणून. शेजारी भेटले तेही उद्धट.
टेन्शन काय?
त्या मुलाचा नंबर माझ्या सेलमध्ये आहे आणि सेलची बॅटरी डाऊन आहे.
काय बोलते, नंबर पाठ नाही?
म्हणूनच मला संध्याकाळपर्यंत इकडे थांबायला लागणार आहे.
हा, नकार द्यायला.
तुला कसं कळलं?
मी मगाशी ऐकलं ना तुझं बोलणं फोनवर. <laughs>
तू माझं बोलणं चोरून ऐकत होतास?
चोरून चोरून ऐकायची गरजच काय? तू आत्ता पण इतक्या जोरात बोलतेस की पर्वतीवरचा माणूस तुझं बोलणं ऐकेल. मी कशाला चोरून ऐकू?
हा की नाही?
Mobile चालत नाही तर एवढा वेळ कशाला?
कशाला काय? एक तर त्या मुलामुळे माझा अख्खा दिवस वाया जाणार आहे.
अरे पण मग काढून टाक ना त्याचा विचार, उगाच डोक्याला शॉट नाही लावून घ्यायचा.
डोक्याला शॉट.
हा, नकारच द्यायचा ना त्याला. नाही भेटला नाही भेटला, जा ना निघून. नंतर एक SMS टाकायचा. काय राव तुम्ही मुंबईच्या मुली, दोन भेटीमध्ये एका अनोळखी मुलाबरोबर कॉफी प्यायला येता आणि त्या न भेटलेल्या मुलाचा विचार मनातून काढून टाकून देता येत नाही.
ए हॅलो, दोन भेटी वगैरे काही नाही. एकदा मी तुला पत्ता विचारला आणि दुसऱ्यांदा तू माझ्या मागे आला.
हं? काय, मी तुझ्या मागे आलो?
हो मग.
म्हणजे मी तुझा पाठलाग करतोय असं म्हणायचं तुला?
असेलही.
हा.
म्हणलं जाऊ दे ना, या असल्या अनोळखी शहरात भलत्या माणसाबरोबर फिरण्यापेक्षा मागावर असलेला माणूस काय वाईट.